हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री. तर म्हटलं चला, भरपूर दिवस झाले होते, म्हणजे मी भरपूर दिवस म्हणजे बरेच दिवस झालेले आहे. मी काही एकही व्हिडिओ बनवलेला नाही आहे किंवा कोणताच व्हिडिओ अपलोड केलेला नाही, कारण की ना माझी इथं आजीची जाऊबाई असते ना, तर त्या वारलेल्या आहे. आजींची तब्येत भरपूर दिवसापासून खराब पण होती आणि मागे मला माहिती पडलं त्या आजीला भेटायला जायचं, पण मग काही कारणास्तव मला पण यायला काही जमलं नाही. पण आता एकदमच काकांचा फोन आला की आजींचं असं झालं, तर मग अचानकच आले. पण मग त्याच्यानंतर पण मग माझं असं व्हिडिओला काही करायला मन पण लागत नव्हतं, पण म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ करून टाकून देते. तर हेच कारण आहे माझे व्हिडिओ लाईव्ह शॉर्ट व्हिडिओ न येण्याचं. आणि आता तुम्ही पण समजू शकता की आपल्या घरात असं दुःखद घटना झाली तर आपलं कशात मन लागतं का नाही. पण म्हटलं चला तरी पण एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकते. तर माझ्या आजीची जाऊबाई एक्सपायर झालेली आहे, म्हणजे ती माझी आजीच लागते, त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत ती एक गोष्ट शेअर करावी. जे माझ्या लाईफमध्ये रिअल घडतं मी तेच सांगत आहे, काही खोटं पण नाही. आणि हे माझ्या काकाचं घर आहे, भरपूर मोठं आहे. त्यांना जर वाटलं तर ठीक टाकेल मी, नाही तर मग माझं म्हणजे एका साईडला आली म्हटलं छोटासा व्हिडिओ अपलोड करते. तर चला मला एवढंच बोलायचं आहे, मी काही जास्त बोलणार नाही.